नमस्कार मंडळी, 11 जुलै 2006 एक सामान्य मंगळवार, संध्याकाळी 6:30 वाजताची वेळ. ऑफिसमधून थकून भागलेले लोक आपल्या घरी परतत होते. कोणाच्या डोक्यामध्ये त्या रात्रीचं जेवण होतं, कोणाच्या डोक्यामध्ये दुसऱ्या दिवसाची मीटिंग. पण कुणाला देखील कल्पना नव्हती की काही मिनिटांमध्ये त्यांच्या आयुष्याचा, संपूर्ण शहराच्या इतिहासाचा चेहरा मोहराच बदलणार आहे. मुंबई लोकल, जी लाखो लोकांचा रोजचा आधार असते, त्याच मुंबई लोकलमध्ये त्या दिवशी फक्त माणसंच नव्हती तर बॉम्ब देखील होते. फर्स्ट क्लास डब्यामध्ये ठेवले गेलेले वेळेनुसार स्फोट होणारे बॉम्ब. आणि फक्त 11 मिनिटांमध्ये 7 साखळी बॉम्बस्फोट झाले. माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, बोरिवली, कांदिवली आणि मीरा रोड या 7 स्टेशन जवळ हे बॉम्बस्फोट झाले आणि संपूर्ण मुंबई हादरून गेली. काही क्षणातच रुळांवरती रक्ताच्या धारांनी गर्दी केली, मृतदेहांचे तुकडे आणि आक्रोशांचा आवाज. हे दृश्य आजही अनेकांच्या डोळ्यासमोर ताजं आहे. या हल्ल्यामध्ये तब्बल 209 हून अधिक लोकांचा मृत्यू झाला, 800हून अधिक लोक गंभीर जखमी झाले, काहींना कायमचं अपंगत्व आलं, कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि त्या रात्री मुंबईच्या लोकांनी आपल्या जबरदस्त इच्छाशक्तीचं दर्शन दिलं. पण त्याचबरोबर एक प्रश्न कायम राहिला, तो म्हणजे हा हल्ला नेमका कोणी केला? सुरुवातीला आरोप पाकिस्तानवरती ठेवण्यात आला. म्हटलं गेलं की Lashkar-e-Taiba आणि Student Islamic Movement of India म्हणजेच सिमी या दोन संघटनांनी एकत्र येऊन या स्फोटाची आखणी केली होती. महाराष्ट्र ATS ने तपास सुरू केला. शेकडो लोकांना अटक झाली, हजारो पानांचं आरोपपत्र तयार झालं, 100-150 साक्षीदार, अनेक वैज्ञानिक पुरावे, फोन रेकॉर्ड्स, कबुली जबाब. पण न्यायासाठी तब्बल 17 वर्षे वाट पाहावी लागली आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा अनेकांच्या काळजाला धक्का बसला. विशेष UAPA कोर्टाने 2006 मधील साखळी बॉम्बस्फोटामध्ये 12 आरोपींना निर्दोष मुक्त केलं आणि हे तेच आरोपी होते ज्यांच्यावरती 17 वर्षापासून मुंबई बॉम्बस्फोट करणारे दहशतवादी असा शिक्का बसला होता. आणि हे तेच लोक होते ज्यांनी तुरुंगामध्ये आयुष्याचा मोठा काळ घालवला. आता असा प्रश्न निर्माण होतो की एवढं सगळं झालं तरी सुद्धा आरोपी नेमके निर्दोष कसे ठरले होते? कोर्टाच्या निकालामध्ये काही महत्वाचे मुद्दे मांडले गेले होते. पहिला मुद्दा म्हणजे तपास एजन्सीकडून दिले गेलेले पुरावे न्यायालयाच्या दृष्टीने संशयाच्या पलीकडे विश्वासार्ह नव्हते. अनेक साक्षीदारांचे जबाब सुसंगत नव्हते आणि त्यामध्ये विसंगती होत्या. दुसरा मुद्दा म्हणजे आरोपपत्रामध्ये दाखवलेले फोन रेकॉर्ड्स, कबुली जबाब आणि इलेक्ट्रॉनिक्स पुरावे पूर्णपणे सिद्ध करता आले नाहीत. काही केसेसमध्ये आरोपींच्या कबुली जबाबाला स्वच्छेने दिलेले मानलं गेलं नाही. तिसरा मुद्दा म्हणजे न्यायालयाने तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अनेक वेळा आरोपींवरती जबरदस्तीने कबूल जबाब घेतल्याचा संशय निर्माण झाला होता. त्याचबरोबर चौथा मुद्दा म्हणजे वैज्ञानिक पुरावे आणि फॉरेन्सिक रिपोर्ट्स आरोपांशी जुळत नव्हते.
बॉम्ब नेमका कुठे तयार झाला, कुणी नेला, नेमका कुठे ठेवला यावर ठोस साखळी सापडली नाही. आणि या सगळ्या मुद्द्यांच्या आधारावरती न्यायालय म्हणालं की दोष सिद्ध झाला नाही, संशय आहे पण तो पुरेसा नाही शिक्षा देण्यासाठी, आणि त्यामुळे हे 12 आरोपी निर्दोष ठरले. आणि खरं तर इथेच मोठा विरोधाभास उभा राहतो, कारण मागच्याच केसमध्ये दुसऱ्या भागामध्ये 2015 मध्ये विशेष MCOCA कोर्टाने 13 आरोपींना दोषी ठरवलं होतं आणि त्यातील 5 आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा देखील झाली होती. म्हणजेच एका प्रकरणामध्ये दोन वेगवेगळ्या न्यायालयांनी दोन वेगवेगळे निकाल दिले होते आणि एका भागामध्ये आरोपी दोषी तर दुसऱ्या भागामध्ये आरोपी निर्दोष. मग सामान्य माणसाने नेमका कोणता निकाल मानायचा? खरं तर ही केवळ एक न्यायालयीन प्रक्रिया नाही, तर तिथे 209 मरण पावलेल्या लोकांची कहाणी आहे आणि ही त्यांच्या कुटुंबियाची, त्यांच्या विधवांची आणि त्यांच्या अनाथ झालेल्या मुलांची कहाणी आहे. त्यांनी 17 वर्ष न्यायाच्या आशेवरती जगणं शिकून घेतलं, पण शेवटी नेमकं काय मिळालं? खरं तर एका निर्दोष माणसाला शिक्षा होणं जितका मोठा अन्याय आहे तितकाच मोठा अन्याय म्हणजे दोषी माणूस निर्दोष सुटणं. आणि हे जर खरोखरच 12 आरोपी निर्दोष होते तर मग खरे गुन्हेगार अजूनही मोकाट आहेत का आणि त्यांचा तपास नेमका कोणी करायचा? खरं तर हा निकाल फक्त कोर्टाने मांडलेला निकाल नाही, तर हा निकाल आपल्या यंत्रणाच्या विश्वासार्हतेवरती, तपासाच्या पारदर्शकतेवरती आणि सामान्य माणसाच्या न्याय मिळवण्याच्या आशेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारा निकाल आहे. 2006चा मुंबई साखळी बॉम्बस्फोट भारताच्या इतिहासातला एक काळा अध्याय आहे. आज 2025 मध्ये देखील त्या दिवसाची जखम ताजी आहे, पण न्यायाच्या नावाखाली एवढ्या वर्षांनी देखील कोणालाच शिक्षा नाही असं म्हटलं जातं आणि तेव्हा ते केवळ एक न्यायालयीन अपयश नसतं, तर ते संपूर्ण व्यवस्थेचं अपयश असतं. तर मंडळींनो, जर तुम्हाला हे सत्य जाणून अस्वस्थ वाटलं असेल तर नक्की विचार करा की एक सामान्य माणूस म्हणून आपल्याला नेमकं काय हवं आहे, फक्त शांतता की खराखुरा न्याय? तुमचं नेमकं मत काय आहे? 2009 लोकांचे प्राण गेले तरी देखील आरोपी निर्दोष सुटले, हा दोष नेमका कुणाचा आहे? कोर्टाचा, तपास यंत्रणांचा की संपूर्ण व्यवस्थेचा? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीडी चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.